आज आपल्या भगवान श्री बुवाजी महाराजांचा उत्सव तर आहेच आहे, परंतु याच उत्सवाच्या या सुवर्णमय कार्यक्रमामध्ये आज दुग्ध शर्करा योग आलेला आहे. तुम्ही म्हणाल काय योग आहे, तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. आज जो दिवस आहे, भारतवर्षामध्ये जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामधला हा अत्यंत पवित्र दिवस आहे. आजचा दिवस, याच दिवशी इथून पाठीमागे सत्याहत्तर वर्षापूर्वी, अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी या भारत मातेला स्वातंत्र्य मिळालं होतं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ही भारतभूमी स्वतंत्र झाली आणि त्या स्वतंत्र झाल्याच्या नंतर आज दोन हजार चोवीस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा दिवस आजच्या तारखेचा या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या उत्सवाची तारीख आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. हा अत्यंत पवित्र असणारा हा दिवस भारतीयांच्या दृष्टीने आहे. बघा, विठाला विठाला विठाला
विठाला विठ्ठल विठ्ठल
विठाला
हो, या देशामध्ये या देशामध्ये इंग्रज व्यापाराच्या रूपानं आले. या देशामध्ये इंग्रज व्यापार करण्याच्या निमित्तानं आले आणि व्यापार करत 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 त्यांनी सारा देश ताब्यामध्ये घेतला. या भारतवर्षामध्ये या भूमीचे मालक तुम्ही आम्ही होतो गड्या, तुम्ही आम्ही या भारत भूमीचे मालक होतो रे दादा. परंतु तुम्हा आम्हाला गुलामगिरी करायला इंग्रजांनी भाग पाडलं बरं का. गुलामगिरी करायला इंग्रजांनी भाग पाडलं. तब्बल दीडशे वर्ष लाड महाराज, तब्बल दीडशे वर्ष या भारत भूमीवरती स्वराज्य त्यांनी केलं. दीडशे वर्ष आपल्याला पारतंत्र्यामध्ये राहावं लागलं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हा भारत स्वतंत्र झाला. सहजासहजी स्वातंत्र्य झाला नाही बुवा. अरे एखादी चांगली गोष्ट घडायची असेल, एखादी चांगली गोष्ट घडायची असेल त्याच्याकरता अगोदर काहीतरी वाईट घडावं लागतं, त्यावेळेला एखादी चांगली गोष्ट घडत असते. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला
या भारत मातेला स्वराज्य मिळालं, या भारत मातेला स्वराज्य मिळालं. चांगल्या गोष्टीतून स्वराज्य मिळालेली ही घटना नाही गड्या. हे स्वराज्य जे तुम्हा आम्हाला मिळालं अनेक शूरवीर महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती या भारतभूमीच्या रक्षणाकरता, भारताच्या स्वातंत्र्याकरता अनेक महापुरुषांनी आपली आहुती दिली. पा, इतिहास घडत असतो, चांगल्या गोष्टीतून कधी घडत नसतो. लक्ष देऊन ऐका, फार गोड सांगतोय मी तुम्हाला. अरे इतिहास नेहमी वाईट गोष्टीतून घडतो. काय वाईट घटना घडली गड्या? जालियनवाला बाग हत्याकांड या भारतवर्षामध्ये घडला गड्या. जालियनवाला बाग हत्याकांड या देशामध्ये घडला. हजारो लोक त्या जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये मरण पावले. साऱ्या भारत देशामध्ये ही घटना पसरली, हळहळ व्यक्त केली जात होती. ही घटना कळाली आमच्या भगतसिंहाला. ही घटना कळाली आमच्या भगतसिंहाला. भगतसिंहाचं वय अवघं बारा वर्षाचं आहे. बारा वर्षाचं भगतसिंहाचं वय, बारा वर्षाचं भगतसिंहाचं वय आहे. जालियनवाला बाग हत्याकांड ज्या ठिकाणी झाला होता, हजारो लोकांचं रक्त त्या ठिकाणी सांडलेलं होतं. भगतसिंह गेले, पाहतात तर काय, धरणी माता रक्तानं लाल बुंद झालेली आहे. रक्तानं लाल बुंद झालेली धरणी माता. भगतसिंहाच्या डोळ्यामधून पाणी आलं गड्या, भगतसिंहाच्या डोळ्यामधून पाणी आलं. त्याच धरणी मातेला भगतसिंहानं स्पर्श केला. मुठभर माती त्या जालियनवाला बागामधली भगतसिंहानं हातामध्ये घेतली, आपल्या कपाळाला लावली आणि शपथ घेतली, भारत माते, भारत माते, तुला या इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केल्याशिवाय हा भगत शांत राहणार नाही, शांत राहणार नाही. शपथ घेतली आमच्या भगतसिंहानं, शपथ घेतली. हळूहळू भगतसिंह हे स्वराज्य कसं निर्माण केलं जाऊ शकतं, या भारत मातेला स्वातंत्र्य कसं मिळवलं जाऊ शकतो, अभ्यास चालू केला महाराज. बरं का? एक दिवशीचा प्रसंग आहे. भगतसिंह उठलेले आहे, स्नान वगैरे झालं. भगतसिंहाची आई भगतसिंहला हाक मारते, बेटा भगत इकडे ये. महाराज. भगतसिंहाची आई भगतसिंहाला हाक मारते.
बेटा भगत इकडे. भगतसिंह जवळ आले. का गं आई सकाळी सकाळी हाक मारलीस? भगतसिंहाच्या आईने एक पन्नास रुपयाची नोट आपल्या पिशवीमधून काढली, भगतसिंहाच्या हातामध्ये दिली. भगत, हे पन्नास रुपये घे, बाजारामध्ये जा आणि या पन्नास रुपयाचा किराणा घेऊन ये. का गं आई, कशा करता किराणा आणायचा आहे? काय नाही बघ भगत, आज तुला पाहण्याकरता पाहुणे येणार आहेत, आज तुला पाहण्याकरता पाहुणे येणार आहेत. ती पन्नास रुपयाची नोट भगतसिंहानं हातामध्ये घेतली. पन्नास रुपयाची नोट भगतसिंहानं हातामध्ये घेतली. आला विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
पन्नास रुपयाची नोट आमच्या भगतसिंहानं खिशामध्ये घातली. गावातल्या चौकामध्ये भगतसिंह गेलेले आहेत. विचार करतात, हातामधली पन्नास रुपयाची नोट पाहतात, किराणा दुकानाकडे पाहतात आणि विचार करतात, या पन्नास रुपयाच्या नोटेचा मी जर किराणा घेऊन घरी गेलो, माझी आई या किराण्याचा स्वयंपाक बनवेल, पाहुणे मला पाहण्याकरता येतील, पाहुणे मला पाहण्याकरता येतील, मला पसंत केलं जाईल, मी गोरा गोमटा आहे, मला पसंत केलं जाईल, माझं लग्न होईल. आणि लग्न झाल्याच्या नंतर चार भिंतीच्या आतला संकोचित वृत्तीचा प्रपंच मला माझ्या जीवनामध्ये करावा लागेल आणि तो प्रपंच मला माझ्या जीवनामध्ये करायचा नाही, मला माझ्या भारत मातेचा प्रपंच उभा करायचा आहे, मला या भारत मातेला स्वराज्य उभा करायचंय, या भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करायचंय. तीच पन्नास रुपयाची नोट आमच्या भगतसिंहानं स्वराज्याच्या चळवळीमध्ये खर्च केली, आझाद हिंद सेनेमध्ये खर्च केली. आणि तिथून पुढे माझ्या भगतसिंहानं कधी घराचा उंबरा ओलांडलाच नाही बुवा. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठला.
हो, काय जीवन होतं महाराज या महापुरुषांचं. एक एक सुखदेवाचं जीवन पहा, भगतसिंहाचं जीवन पहा, या महापुरुषांनी आपलं रक्त सांडले बघा महाराज. आणि एका बॉम्बस्फोटाच्या केसमध्ये भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू या तिघा जणांना अटक करण्यात आली. लाहोरच्या जेलमध्ये त्यांना जेरबंद करण्यात आलं. कोर्टानं, तत्कालीन कोर्टानं सजा दिली या तिघा जणाला, फासावरती लटकवण्याची सजा दिली.
तारीख सुद्धा ठरलेली आहे, तारीख सुद्धा ठरलेली आहे. वाऱ्यासारखी बातमी साऱ्या भारतवर्षामध्ये पसरली. अमुक अमुक तारखेला भगतसिंह, सुखदेव, राजगुरू या तीन महापुरुषांना फासावरती चढवलं जाणार आहे. तारीख ठरली, परंतु तारीख ठरलेली होती त्या तारखेच्या अगोदरच या देशामध्ये फार मोठी बरं का जाळपोळ व्हायला सुरुवात झाली. अनेक मोठमोठी आंदोलनं उभा राहिली. भगतसिंहाला फाशी देऊ नये याच्याकरता मोठमोठी आंदोलनं उभा राहिली होती. परंतु इंग्रज सरकारनं ठरवलं होतं, काही झालं तरी चालेल, या तिघा जणांची ठरलेली फाशीची सजा रद्द करायची नाही. ठरलेलं गणित हा इंग्रज सरकार घाबरलं आणि भगतसिंहाला बरं का ठरलेल्या तारखेच्या अगोदर बारा तास अगोदर फाशी द्यायचं ठरवलं. फाशी देण्याचा दिवस उजाडला. तारीख होती एकतीस मार्च एकोणीसशे एकतीस. दिवस उगवला. या महाराष्ट्राच्या या भारतभूमीच्या देशाकरता तो दिवस आजही काळा दिवस म्हणून या भारत देशामध्ये साजरा केला जातो. गड्या एकतीस मार्चचा दिवस होता, भगतसिंहाला फासावरती दिला जाणार होतं. दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले. जेलरनं चार वाजता सर्व कैद्यांना सांगितलं, सर्वांनी आपापल्या कोठडीमध्ये जाऊन बसा. सर्व कैदी आपापल्या कोठडीमध्ये जाऊन बसलेले आहेत. त्यामध्येच प्रत्येक कैद्याला चिंता पडली, अरे रोज आपण आपापल्या कठडीमध्ये सहा वाजता जायचो, आज तर आपल्याला चार वाजताच कठडीमध्ये लावलंय, काय कारण आहे, काय कारण आहे? पंजाबमधला एक कैदी होता, त्यानं त्या जेलरला विचारलं बरं का, जेलरला विचारलं, काय हो जेलर साहेब, आज आम्हाला चार वाजताच कोणले कठडीमध्ये, काय कारण आहे? त्या कैद्याला जेलरनं कानामध्ये सांगितलं, आज संध्याकाळी ठीक सात वाजता भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू या तिघा जणाला सजा दिली जाणार आहे. सांगितलं. साऱ्या जेलमध्ये प्रत्येक कैद्याच्या अंतःकरणामध्ये हळहळ निर्माण झाली होती. का या देशाचं संरक्षण करण्याकरता लढणाऱ्या तीन महापुरुषांना आज फासावरती दिलं जाणार होतं, फासावरती दिलं जाणार होतं. भगतसिंह, अरे त्या लाहोरच्या जेलमध्ये चौदा नंबरची कोठडी होती. काय जीवन होतं गड्या, दहा बाय दहाची सुद्धा रूम नसेल, खाली व्यवस्थित फरशी नाही, डास चावतायत. अशा भयान अशा कोठडीमध्ये अवस्थेमध्ये आमच्या भगतसिंहाला सुखदेव आणि राजगुरू या तिघाजणांना ठेवण्यात आलतं. भगतसिंहाचे वकील होते, नाव त्यांचं प्राणनाथ मेहता. फाशी देण्याच्या अगोदर दोन तास प्राणनाथ मेहता भगतसिंहाच्या जवळ गेले आणि भगतसिंहाला बोलतात, भगतसिंह काही माहीत आहे का तुम्हाला? नाही हो वकील साहेब, काही माहिती नाही. एवढी माहिती आहे, उद्या मला फासावरती दिलं जाणार आहे. वकील साहेब म्हणतात, भगतसिंह उद्याची फाशी तुमची रद्द झाली, आजच फासावरती तुम्हाला द्यायचं इंग्रज सरकारनं ठरवलंय. त्यावेळेला भगतसिंह बोलतात, कधीतरी फासावरती जायचंच आहे, ठरलेलं आहे, उद्या काय आणि आज काय, हे भगतसिंहाच्या मुखातले शब्द होते. भगतसिंह बोलतात, मेहता साहेब बाकीचं जाऊ द्या, मी जे पुस्तक तुम्हाला सांगितलं होतं मला वाचायला ते आणलं का तुम्ही? मला वाचन करण्याकरता पुस्तक सांगितलं होतं ते तुम्ही आणलं का? वकील साहेब सुद्धा आश्चर्यचकित झाले, काय ध्येय वेडा माणूस आहे गड्या, अरे दोन तासानं फासावरती जायचंय, याही अवस्थेमध्ये भगतसिंह पुस्तक मागत होते. हे वकील साहेबांना आश्चर्यचकित वाटलं. त्याही अवस्थेमध्ये भगतसिंहानं ते पुस्तक हातामध्ये घेतलं आणि वाचायला सुरुवात केली. दोन तासानं फासावरती दिलं जाणार आहे. तेवढ्यामध्ये प्राणनाथ मेहता वकील साहेब भगतसिंहाला बोलतात, भगतसिंह या भारतभूमीतल्या देशांना तुम्ही जाता जाता काय संदेश द्याल? या देशातल्या लोकांना जाता जाता काय संदेश द्याल? भगतसिंहानं दोन शब्दाचा, दोनच वाक्याचा संदेश या भारतभूमीला दिला. साम्राज्यवाद मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. दोन वाक्याचा संदेश भगतसिंहानं या भारतभूमीतल्या लोकांना दिला. भगतसिंहाची आई भगतसिंहाला शेवटचं भेटण्याकरता आल्या. नाव त्यांचं सांगता येईल कोणाला? इतिहास वाचायला आपण तयार नाहीत बरं का. ज्यांच्या रक्ताच्या बलिदानानं आपण आज या देशात जीवन जगतोय त्या महापुरुषाचं जीवनचरित्र वाचायला सुद्धा आपल्याला वेळ नाही. भगतसिंहाच्या मातेचं नाव आहे विद्यावती. आई साहेब जेलच्या समोर आल्या, भगतसिंहाच्या जवळ आल्या आणि आई ती आई असते गड्या, आई ती आई असते. भगतसिंहाला फासावरती दिलं जाणार होतं हे भगतसिंहाच्या मातेला माहिती झालं होतं. भगतसिंहाची आई भगतसिंहाजवळ आली आणि भगतसिंहाची आई रडायला लागली.
भगतसिंह मोठ्या साहसानं आईला बोलतात, मा रोना नहीं माँ, वीरों की माँ कभी रोती नहीं माँ. तू एका फार मोठ्या भारत भूमीला स्वतंत्र मिळवून देण्याकरता लढणाऱ्या फार मोठ्या शूरवीर योद्ध्याची आई आहेस. मा रोना नहीं मा, रोना नहीं मा, रोना नहीं मा. भगतसिंहाची आई बोलते, काय बोलतोयस भगत, रडू नको म्हणतोस, अरे माझा पोटचा गोळा आहेस, आज संध्याकाळी तुला सात वाजता फाशी दिली जाणार आहे आणि या परिस्थितीमध्ये माझ्या डोळ्यात अश्रू येणार नाहीत का? भगतसिंहाची आई रडते रडते भगतसिंह आईला बोलतात, आई माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करशील? बोल भगत, आजपर्यंत तुझ्या जीवनातल्या साऱ्या तुझ्या इच्छा पूर्ण केल्यात, काय शेवटची इच्छा आहे सांग मला, काय शेवटची इच्छा आहे सांग मला. भगतसिंहाच्या आईला भगतसिंह बोलतात, आई तू फक्त एक करायचे, आज संध्याकाळी ज्या वेळेला मला फासावरती देशील ना, सारे लोक येतील माते, फक्त त्या प्रसंगाला तू माझ्या फासावरती देण्याच्या वेळेला येऊ नकोस. का रे भगत, कशा करता येऊ नकोस? आई ह मला फासावरती देत असताना तुला जर पाहिलं माझ्या अंतःकरणामध्ये सुद्धा कासावीस होईल आणि तू रडशील आणि लोक म्हणतील काय भगतसिंहाची आई आहे, मुलगा फासावरती देशाकरता चाललाय आणि आई खुशाल रडते, याच्याकरता तू येऊ नकोस. भगतसिंहाच्या आईनं सांगितलं, बेटा भगत, हीच तुझी आणि माझी शेवटची इच्छा, संध्याकाळच्या वेळेला फासावरती ज्या वेळेला तुला द्यायचंय त्यावेळेला मी येणार नाही. काय जीवन होतं आणि आल्या नाही. बघा भगतसिंहाच्या माताश्री निघून गेल्या. त्याच लाहोरच्या जेलमध्ये साफसफाई करणारा एक बेबे नावाचा सेवक होता, बरं का, बेबे नावाचा सेवक होता. असं म्हणतात या भारत भूमीमध्ये, या भारत भूमीमध्ये ज्याला फासावरती द्यायचंय, ज्याला फासावरती द्यायचंय त्याची शेवटची अंतिम इच्छा पूर्ण केली जाते. हे फासावरती दिलेल्या जाणाऱ्या व्यक्तीचं जीवन आहे. परंतु फार मोठी शोकांतिका घडली गड्या. बेबे नावाच्या सेवकाला भगतसिंहानं जवळ बोलावलं आणि विनंती केली, माझी शेवटची एकच इच्छा आहे. काय इच्छा आहे बोला भगतसिंह. भगतसिंह बोलतात, माझ्या घरी जा आणि माझ्या आईच्या हातचं बनवलेलं जेवण मला शेवटचं करण्याची इच्छा आहे, तेवढं जर आणलं तर बरं होईल. तो बेबे नावाचा सेवक भगतसिंहाच्या घरी गेला.
विद्यावती मातेनं स्वयंपाक बनवला, एका डब्यामध्ये भरला आणि जेलमध्ये बेबीच्या हातामध्ये पाठवण्याकरता दिला. जेलरनं गेटवरती अडवलं, कशा करता गेलतास, कोणाकरता हा डब्बा आणलायस? त्यावेळेला जेलरला सांगितलं जातं, साहेब भगतसिंहाला आज संध्याकाळी सात वाजता फाशी दिली जाणार आहे. त्या भगतसिंहाची इच्छा होती आईच्या हातचं शेवटचे दोन घास खावेत म्हणून तो डबा घरून आणलाय. काय क्रूर लोक होते गड्या, आमच्या भगतसिंहाला शेवटचं दोन घास आईच्या हातचं जेवण सुद्धा नालायक लोकांनी खाऊ दिलं नाही. हा माझ्या भगतसिंहाच्या जीवनातला काळा इतिहास आहे बुवा. अरे शेवटची इच्छा होती आईच्या हातचं दोन घास खावेत, ते सुद्धा आमच्या भगतसिंहाला खाऊ दिले नाही. तो डबा तसाच बाजूला ठेवण्यात आला. काळे वस्त्र भगतसिंह, सुखदेव, राजगुरू या तीन महापुरुषांच्या अंगामध्ये परिधान केले आणि रात्री ठीक सात वाजता तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली रात्री ठीक सात वाजता या तीन महापुरुषांना फासावरती ज्या ठिकाणी लटकवायचं होतं त्या ठिकाणी आणलं. तिघांना विचारलं, कोण अगोदर फासावरती जाणार? बरं का, तिघांना विचारलं कोण अगोदर फासावरती जाणार? प्रत्येकाला वाटत होतं मी अगोदर जावं, मी अगोदर जावं, मी अगोदर जावं, परंतु तिघं बरोबर जाऊ शकत नव्हते. साऱ्यात अगोदर राजगुरू गेले. पुणे जिल्ह्यामध्ये खेड नावाचा तालुका आहे, पूर्वी त्याला खेड म्हणायचे, आता सरकारनं त्याचं नामांतरण केलं राजगुरुनगर. कुठे लाहोरचं जेल, काय माणसं होती महाराज, ध्येयानं पछाडलेली माणसं कुठं जातील आणि काय इतिहास घडवतील आपण विचार करू नाही शकत. आमच्या खेडचे राजगुरू लाहोरच्या जेलमध्ये या भारत मातेच्या संरक्षणाकरता साऱ्यात अगोदर फासावरती गेले. मग भगतसिंह आणि सुखदेव या तीन महापुरुषांनी या भारत मातेच्या रक्षणाकरता आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. आज तुम्ही आम्ही पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वराज्य मिळालं. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस तुम्ही आम्ही साजरा करू शकतो. याच्या पाठीमागे कारण जर काय असेल, यदा कदाचित या भारतभूमीमध्ये हे शूरवीर महापुरुष जन्मालाच आले नसते, आज तुम्हा आम्हाला या स्वराज्यामध्ये जीवन जगता आलं नसतं बुवा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल विठाला.
विठाला विठाला. हो.